नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आपण रेल्वे या विषयावर चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण रेल्वे या प्रकरणावर दोन भाग घेतले होते, हा तिसरा भाग आज आपण शिकणार आहोत अगदी सोप्या स्वरूपात, हो की नाही? काल आपण ज्याप्रमाणे शिकलो त्याप्रमाणे अगदी सोप्या स्वरूपात हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. निश्चितच मला वाटतं हे तुमच्या खूप उपयोगी आहे, कारण प्रत्येकच स्पर्धा परीक्षेमध्ये रेल्वेवर प्रश्न हमखास असतो म्हणजे असतोच. तर ठीक आहे, सुरुवात करूया आपण. बघा काय म्हणतो, दोन रेल्वेच्या लांब्या 300 मीटर व 200 मीटर असून त्या एकाच दिशेने जात आहेत. आलं लक्षात, एकाच दिशेने आहेत. हा, हे महत्वाचं आहे. पहिल्या रेल्वेचा वेग 66 किलोमीटर पर तास व दुसऱ्या रेल्वेचा वेग 30 किलोमीटर पर तास असेल तर त्या रेल्वे एकमेकींना किती वाजता किती वेळेत ओलांडतील? त्या रेल्वे ओलांडतील ना एकमेकांना, एकाच दिशेने जाणार. कारण काय, एकीचा स्पीड कमी आहे, एकीचा जास्त आहे. म्हणजे स्पीडनं येणारी जी मागूनही जर आली तरी काय होईल माहित आहे का, ती या कमी स्पीड असलेल्या ट्रेनला ओलांडेल. आणि मग अशा वेळेस काय करत असतो माहित आहे का, बघा मी काय केलंय, 6 3 9 आणि 5/18 हो ना. इथं आपल्याला वजाबाकी करावी लागेल. ते काय करावं लागेल आपल्याला, वजाबाकी म्हणजे किती होईल, 36 गुणिला 5 बाय, आला लक्षात, 18 दोन्ही 36 म्हणजे 500 बाय किती, बेपंच 10 म्हणजे 50 सेकंद, 50 सेकंदाने ते ओलांडतील. मग आता मी काय केलं माहिती आहे का, जेव्हा आपल्याला किती वेळ काढायचा असतो तेव्हा लांब्यांची बेरीज, आलं लक्षात, त्या एकमेकींना किती वेळात ओलांडतील म्हणजे ओलांडण्याची वेळ बरोबर काय आहे, रेल्वेच्या लांब्यांची बेरीज, रेल्वेच्या लांबींची बेरीज, ओके, बेरीज इथेच लिहायला पाहिजे होतं. रेल्वेच्या लांबींची बेरीज भागीला काय येईल माहित आहे का, वेगांची वजाबाकी, वेगांची वजाबाकी गुणिला 5/18. आलं का लक्षात तुमच्या? मी वेगांची वजाबाकी का करतोय माहिती आहे का? तर दिशा एकच आहे, एकच दिशा जेव्हा असते तेव्हा वेगांची वजाबाकी. मग काय केलं मी इथं, या 66 हा पहिला वेग आहे आणि दुसरा 30, 66 मधून 30 गेले किती राहिले 36. याला 5/18 गुणायचा, 18 दोन्ही 36, 5 दोन्ही 10, हा शून्य हा शून्य कॅन्सल. मग काय होईल, रेल्वेच्या लांब्या किती आहेत 300 मीटर आणि 200 मीटर, हो की नाही. आता वेगांची वजाबाकी म्हणजे 66 वजा 30 गुणिला किती 5/18 बरोबर किती 500 छेद किती 36 गुणिला 5/18. मग 18 ने याला भागितल्यावर 18 दोन्ही 36 आणि मग इथे किती आला 500 छेद 5 दोन्ही 10, हा शून्य कटला म्हणजे 500 सेकंदात 50 सेकंदात त्या रेल्वे एकमेकींना भेटतील. आलं लक्षात तुमच्या? 50 सेकंदात समजलं तुम्हाला? हो की नाही? अगदी सोपं आहे आणि कमीत कमी वेळात अशा प्रकारे करता येईल. कशा प्रकारे या दोन, एक मिनिट हा, असं करूया आपण, हे सगळं म्हणूया. रेल्वेच्या लांब्या 300 आणि 200 आहेत, या दोघांची बेरीज करूया. इथे 500 आलं. मग या वेग किती आहे 66 आणि 30, 66 आणि 30 ची वजाबाकी केल्यावर किती आले 36 गुणिला 5/18 म्हणजे 18 दोन्ही 36 आणि आपल्याकडे काय उरला मग 500 आणि छेदाला 5 आणि 2चा गुणाकार 10, ही कॅन्सल, म्हणजे किती आलं 50 सेकंद. म्हणजे त्या 50 सेकंदामध्ये एकमेकाला ओलांडतील. ठीक आहे. त्यानंतर बघूया दोन रेल्वेच्या लांब्या. कोण आहे? Neeraj Patil. Hello, good afternoon Neeraj. 800 होईल पण आणि हा किती राहील 36, म्हणजे पुन्हा 5/18 आला. 18 दोन्ही 36, 3 दोन्ही 10 बरोबर किती 80 सेकंद. पर्याय क्रमांक 4 तो उत्तर, पर्याय क्रमांक 4 तो उत्तर अगदी बरोबर. बघा आपण काय केलं माहितीये का, लांब्या किती आहेत, आता नाही सूत्र ठेवणार मी, लांब्या किती आहेत 300 आणि 500 या दोघांची बेरीज, हो की नाही. लांब्यांची बेरीज करत असतो जेव्हा दोन लांब्या दिले तेव्हा. आता बघा त्यानंतर काय म्हणतो, रेल्वेचा वेग आणि वेगाचा काय माहितीये का, वेगांची वजाबाकी 80 पाहिजे ना या ठिकाणी, गुणिला 518. बघा 300 अधिक 500 किती 800 आणि छेदाला या 80 मधून 100 गेले 20 आणि ते 26 36, हो की नाही, 8 आणि 3 11 ना, आणि गुणिला किती होईल 36 गुणिले 5 छेद 18. मग इथे किती होईल? 18 दोन्ही 36 बरोबर किती? 800 छेद 10 आणि हा शून्य कॅन्सल, बरोबर किती? 18 सेकंद, 80 सेकंद. पर्याय क्रमांक 4चं उत्तर 80 सेकंद बरोबर आहे. असं कमीत कमी वेळात आपल्याला हे सर्व करता आलं पाहिजे. फक्त हे सूत्र लक्षात ठेवायचं आणि अशा प्रकारे इथंच बेरीज करायची. या दोघांची बेरीज केली मी आणि वेगांची वजाबाकी, आणि त्या वेगाला काय केलं, जी वजाबाकी आली त्याला 5/18 गुणलं. त्यानंतर बघूया, 250 मीटर लांबीची ट्रेन 18 किलोमीटर पर तास वेगाने आणि 350 मीटर लांबीची ट्रेन 54 किलोमीटर पर तास वेगाने एकमेकीच्या विरुद्ध दिशेने धावतात. आता विरुद्ध दिशा हो की नाही? आता विरुद्ध दिशा असल्यानंतर आपल्याला काय करावी लागेल? बेरीज करावी लागेल. मी काय म्हणेल, 250 300 500 600, हो की नाही? आणि इथे किती येईल? 54 गुणिला 5/18, 18 चौक 72, 4 पंचे 20, 20 म्हणजे किती आलं? 30. 30 येते का उत्तर? 30 हे उत्तर अगदी बरोबर, 30 सेकंद. हो ना. आता बघा, या अगोदरचं उदाहरण काय होतं माहित आहे का? रेल्वे एकमेकांना एकाच दिशेने धावत होत्या. आलं लक्षात तुमच्या? एकाच दिशेने धावत होत्या, त्यामुळे या ठिकाणी आपण वेगांची वजाबाकी केली. या अगोदरचं पहा, वेगांची वजाबाकी. कारण काय, एकच दिशा असेल दोन्ही रेल्वेची, दोन्ही गाड्याची, दोन्ही बसची, तर वेगांची काय करावं लागेल आपल्याला? वजाबाकी. पण या ठिकाणी बघा, काय एकमेकीच्या विरुद्ध दिशेने धावतात आणि एकमेकीच्या विरुद्ध दिशेने धावतात म्हणजे आपण काय केलं, 54 अधिक 18. मग या ठिकाणी सूत्र लिहूया, लांबींची बेरीज, रेल्वेच्या लांबींची बेरीज भागीला वेगांची बेरीज गुणिले 5/8. आलं लक्षात तुमच्या? आपण बेरीज आणि वजाबाकी करतो केव्हा विरुद्ध दिशा असेल तर बेरीज ही या दिशेने चालली, ही या दिशेने चालली आणि ही या दिशेने चालली. आलं की नाही लक्षात? ही विरुद्ध दिशा झाली म्हणून काय केलं आपण या ठिकाणी वेगांची बेरीज केली. मग लांब्या कोणकोणत्या आहेत? 250 अधिक 350 भागीला 18 अधिक 54 गुणिले 5/18. हो ना. मग काय होईल, 3 2 5 1 6 भागीला 72 गुणिला 5/18 होईल की नाही? 8 आणि 4 1202, हाताला 1 5, 18 चौक 72 आणि अंशाला उरले 6, छेदाला 5 आणि 4चा गुणाकार किती 20, हा कॅन्सल आणि हा 30, बरोबर काय होईल 30 सेकंद. पर्याय क्रमांक 2 उत्तर 30 सेकंद. आलं लक्षात तुमच्या? हे होतं आपलं क्रमांक 3चं उदाहरण.
त्यानंतर बघूया, 540 मीटर लांबीची ट्रेन, 5 आणि 3 8 आणि 1 9, ओके नाही. आणि इथे किती 8 आणि 108 गुणिला 5/18, इथे किती 6 आणि इथे किती 5 6 30 म्हणजे 30 त्रिक 90, पुन्हा 30च पर्याय क्रमांक 3चं उत्तर. पुन्हा किती आलं 30, पर्याय क्रमांक 3चं उत्तर. आलं लक्षात? अगदी कमीत कमी वेळात या पद्धतीने आपण हे गणित करू शकतो, ओके नाही. खूपच सोप्या पद्धतीने मी काय केलं, या लांबींची बेरीज केली. लांबी किती आहे 540 आणि 360 इथंच केली मी. हा 5 आणि 3 8 आणि 6 आणि 4 10 म्हणजे 900, ओके नाही. आता आपल्याला 72 आणि 36 ची बेरीज करायची, कारण तो वेग आहे आणि दिशा कशी आहे विरुद्ध आहे, एकमेकीच्या विरुद्ध दिशा आहे, म्हणजे त्यांची बेरीज केली किती आली 8. बघा 6 आणि 2 8, 7 आणि 3 10 आणि 5/18 न गुणला 18 न याला भागितलं किती आलं 108 6, ओके नाही. 18 सकम 108, 3 8 48, 8 8 4 4, 6 4 10 आणि छेदाला उरले 6 5 30, म्हणजे याने याला भागितलं 30 त्रिक 90, पर्याय क्रमांक 3चं उत्तर. लिहूया व्यवस्थित. बघा 540 नाही ओळखत काय, 540 अधिक 360 हे काय आपल्या रेल्वेच्या लांब्या आहेत, त्यांची आपण काय करायची बेरीज करायची. एका रेल्वेची लांबी आहे 540 मीटर आणि दुसऱ्या रेल्वेची लांबी आहे 360 मीटर, याची अंशाला काय करायची बेरीज करायची. आता वेग सुरुवातीचा ट्रेनचा किती आहे 72 किलोमीटर पर तास आणि त्यानंतरच्या ट्रेनचा किती आहे 36 किलोमीटर पर तास, यांची बेरीज केली आपण, वेगांची बेरीज केली, कारण काय दिशा एकमेकीच्या विरुद्ध आहेत आणि याला 5/18 न गुणलंय. मग अंशाची बेरीज किती होईल, हा 5 आणि 3 8 आणि हा 100 900 भागीला या दोघांची बेरीज पहा ना, 6 आणि 2 8 आणि 7 आणि 3 10 गुणीला 5 छेद 18 ने याला भागितलं 6, मग काय उरला आपल्याकडे 900 आणि 6 पंच 30, हा 0 0 गेला, 30 त्रिक 90 आणि 0 बरोबर किती 30 सेकंद. त्या एकमेकींना किती वेळात ओलांडतील 30 सेकंदामध्ये त्या एकमेकींना ओलांडतील. आलं लक्षात तुमच्या? हे होता आपला क्रमांक 4चं उदाहरण. खूप सोपं आणि कमीत कमी वेळात आपल्याला मार्क मिळवून देणार. त्यानंतर प्रकार 6वा काय म्हणते बघूया. बघा बरं काय म्हणते, एक रेल्वे मुंबई ते पुणे 40 किलोमीटर पर तास वेगाने सकाळी 7 वाजता निघाली आणि दुसरी रेल्वे पुणे ते मुंबई म्हणजे विरुद्ध दिशा झाली. दिशा कशी झाली या ठिकाणी विरुद्ध झाली आणि ती सकाळी 9 वाजता 60 किलोमीटर पर तास वेगाने निघाली. ठीक आहे, सकाळी 9 वाजता. बघा दोन स्टेशन मधील अंतर 380 किलोमीटर असल्यास त्या रेल्वे एकमेकींना किती वाजता भेटतील? मग काय होईल माहित आहे का, 380 वजा 2 गुणीला काय होईल, 60तून 20 गेले 40, हो की नाही.
40 आणि इथे किती 40 अधिक 60 असं पाहिजे होते. मग 380 वजा 80 भागीला 100 बरोबर 300 भागीला 100 बरोबर किती 3 तास. 3 तासानंतर भेटतील. मग शेवटची वेळ कोणती आहे? 9 वाजता, हो की नाही? मग या 9 मध्ये 3 मिळवूया ना आपण, बरोबर किती 12 वाजता त्या एकमेकींना भेटतील, हो की नाही? त्या किती 3 तासानंतर. हा पहिला वेळ 7 वाजताच आहे, दुसरा वेळ 9 वाजताच आहे. दुसरा वेळ जो जास्त आहे त्याच्यात आपल्याला हे 3 तास ऍड करायचे. म्हणजे पूर्वीचं 9 वाजता निघाली आणि 9 नंतर 3 तास म्हणजे किती 12 तास वाजले. आलं लक्षात तुमच्या? बघूया आता सूत्र काय म्हणते. बघा, एकूण अंतर सुरुवातीला लिहिले मी, एकूण अंतर वजा वेळेतील फरक, वेळेतील फरक गुणिला पहिला वेग भागीला, हा वेगांची वजाबाकी करावी लागेल या ठिकाणी, वेगांची बेरीज करावी लागेल. वेगांची काय करावी लागेल? बेरीज. हो ना? मग आता काय करता येईल आपल्याला? एकूण अंतर आपला आहे 380 वजा वेळेतील फरक किती आहे? पहिली सकाळी 7 वाजता निघाली, दुसरी 9 वाजता, म्हणजे वेळेतील फरक 2 तास. 9 वजा 7 2 गुणिला पहिला वेग किती आहे आपला 40 आणि 40 अधिक किती आहे दुसरा वेग किती आहे 60, बरोबर काय होईल 380 मायनस 40 दोन्ही 80 भागीला 100 बरोबर किती होईल 300 भागीला 100, 2 0 कटले, किती आले 3 तास, हो की नाही? मग आता आपली दुसरी ट्रेन उशिरा म्हणजे 9 वाजता सुटली ना, मग या 9 मध्ये 3 मिळवूया म्हणजे किती होईल 12 वाजता काय होतील एकमेकींना भेटतील. आलं का लक्षात? 12 वाजता काय होतील त्या एकमेकींना भेटतील. हो ना? नंतरची जी वेळ आहे त्याच्यामध्ये आपण काय करायचंय ऍड करायचंय. समोरचं घ्यायचंय आता, हे तुम्हाला समजलं हो ना? बघूया आता हे सूत्र लक्षात ठेवायचं आणि फटाफट करायचं. बघूया एकूण अंतर किती आहे. एक रेल्वे मुंबई ते पुणे 55 किलोमीटर पर तास वेगाने 6 वाजता निघाली आणि दुसरी रेल्वे पुणे ते मुंबई म्हणजे पुन्हा ही विरुद्ध दिशा झाली 70 किलोमीटर पर तास वेगाने 6 वाजताच निघाली. तिकडून देखील 6 वाजता, इकडून देखील 6 वाजता. आणि स्टेशनमधील अंतर किती आहे 750.
वजा 0 गुणिला किती 55 भागीला किती 55 अधिक 70 होईल की नाही? बेरीजच केली ना आपण, वेगांची बेरीज. मग काय होईल? 750 भागीला किती 7 आणि 5 12 म्हणजे 125, हो ना. 25 5 125, 25 त्रिक 75 0 5 सक 30 बरोबर किती 6. मग नंतरचे किती 6 आणि 6 12 म्हणजे 6 वाजता सुटल्या ना दोन्ही. मग 6 अधिक 6 बरोबर किती 12 वाजता. याचं देखील उत्तर 12 आलं. आणि किती किती मग पर्याय क्रमांक 3 12 वाजता उत्तर. आलं लक्षात? व्यवस्थित काय केलं मी तर बघा आपण काय म्हणालो, एकूण अंतर किती आहे 750 वजा ती ही 6 वाजता निघाली, ही देखील 6 वाजता निघाली, म्हणजे वेळेतील फरक 0 गुणिला पहिल्या रेल्वेचा वेग भागीला दोन्ही रेल्वेच्या वेगांची किती बेरीज केली आपण. मग 0 गुणिला 55 0 750 आणि इथे किती उरला आपला, मग या मला 25 त्रिक 75 30 आणि इथे 25 5 125, पुन्हा 5 न भाग जातो 6, म्हणजे शेवटची ट्रेन किती वाजता सुटली 6. मग 6 अधिक हा 6 बरोबर किती 12 वाजता भेटली. लक्षात? पर्याय क्रमांक 3चं उत्तर, पर्याय क्रमांक काय 3चं उत्तर. असं अगदी कमीत कमी वेळात आणि सोप्या वेळात आपल्याला हे गणित करता येतील. त्यानंतर बघा पटकन सांगा, मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या दोन ट्रेनपैकी पहिली ट्रेन 60 किलोमीटर पर तास वेगाने 7:30 वाजता आणि दुसरी ट्रेन त्याच दिवशी त्याच मार्गाने 75 किलोमीटर पर तास वेगाने 8:30 वाजता निघाली, तर त्या ट्रेन एकमेकींना किती वाजता भेटतील? म्हणजे काय होईल माहिती आहे का, एकाच दिशेने आहे. या ठिकाणी वेळेतील फरक किती आहे 1 तास गुणिला पहिल्या रेल्वेचा वेग किती, पहिल्या गाडीचा वेग किती 60 किलोमीटर पर तास. ओके, आणि याच्यातून आपल्याला काय करावं लागेल आता वेगाचा फरक करावा लागेल. फरक 75 वजा 60 बरोबर किती 60 बाय 15, 15 चौक 60 बरोबर 4. मग दुसरी रेल्वे किती वाजता निघाली आपली 8:30 वाजता निघाली. मग 8:30 मध्ये हे 4 मिळवा ना, 8:30 अधिक 4 बरोबर किती 12:30 वाजता. किती नंबरचा ऑप्शन? 4 नंबरचा ऑप्शन. 12:30 वाजता काय होतील त्या एकमेकींना मिळतील. मग काय केलं आपण, वेळेतील फरक, ओके नाही, दिशा कशा आहेत या त्याच मार्गाने एकच दिशा आहे. या अगोदरच्या गणितामध्ये विरुद्ध दिशा होती. वेळेतील फरक गुणिला काय पहिला ट्रेनचा वेग, पहिला वेग आणि छेदाला काय वेगातील फरक.
वेगातील काय घेतला आपण? फरक घेतला. मग वेळेतील फरक पहा, 7:30 वाजता आणि 7:30 8 वाजता, म्हणजे वेळेतील फरक एकच झाला ना. आणि पहिला वेग किती आहे आपला? 60, पहिली ट्रेन 60, आणि वेगातील फरक किती आहे? 75 वजा 60 बरोबर किती? 60, आणि छेदाला किती वजा बाकी 75, म्हणजे 15 चौक 60. मग किती आला आपलं? 4. मग आता बघा दुसरी ट्रेन किती वाजता सुटली? 8:30 वाजता सुटली. मग 8:30 नंतर 4 तासाने भेट येईल, म्हणजे 8:30 अधिक 4 बरोबर किती? 12:30 वाजता त्या ट्रेन एकमेकींना भेटतील. आलं लक्षात तुमच्या? 12:30 वाजता त्या ट्रेन एकमेकींना भेटतील. Good afternoon Neeraj Patil, thanks. हा बर, आलं लक्षात तुमच्या? माझ्या मते हे तुम्हाला समजलं असेल, हो की नाही? या सूत्राने सांगितलं मी आणि अगदी सोप्या पद्धतीने देखील मी तुम्हाला सांगितलं, हो की नाही? अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे प्रश्न कसे सोडवता येतील, कारण रेल्वे हा जसा हा तसा अतिशय महत्त्वाचा भाग आहे कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये, त्यामुळे या प्रकरणावर जास्तीत जास्त अभ्यास करा. तसं तर सर्वच प्रकरणांचा अभ्यास करावा लागतो. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया आपण उद्याच्या तासिकेत या समोरचा भाग घेऊन. तोपर्यंत गुड बाय.